हा जो ड्रेस आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे. मी मटेरियल घेतलं होतं, I think 60 रुपये मीटरने मी 2 मीटर घेतलेलं आणि 120 रुपये झाले त्याचे आणि स्टिच करून घेतला आहे. आता बघू शकता खूप छान स्टिच करून दिलेला आहे. आणि इटालियन सिल्क टाईप असा हा कपडा आहे आणि ज्याच्यावर मी लेगीज मॅच केलेली आहे, घरातली होती तीच. आणि 300 रुपीजमध्ये मला स्टिच करून दिला आणि 120 रुपीज ह्याचे, म्हणजे 420 मध्ये मला हा ड्रेस पडलेला आहे. हात मी इतके घेतले, आता फॅशन आहे म्हणून. आणि आता मागून पण बघा मस्त छान शिवलेला आहे फिटिंगमध्ये. तर मला रेडीमेड ड्रेस घेण्यापेक्षा ना स्टिच करून घेतलेले जास्त आवडतात, कारण ते आपल्या छान आपल्या फिटिंगचे असतात. कुठेही म्हणजे ते असं जास्त लूज किंवा टाईट असे होत नाहीत, तर त्यामुळे मग आवडतं. पण आता काय होतं हल्ली की टेलर वगैरे पण चांगलं मिळत नाहीत, पण आमच्या इथे आता जे टेलर आहेत ते खूप छान स्टिच करून देतात. तर ही ओढणी जी आहे याच्यावर आता मॅचिंग नाही होते. मी जस्ट बघत होते की माझ्याकडे एक पलाझो आहे त्या कलरचा, हे बघा या कलरचा आहे. तर म्हटलं पलाझो पण मी ह्याच्यावर घातला तरी ते छान वाटेल. तर असा हा पलाझो आणि ओढणी असं पण आपण मॅच करू शकतो. म्हणजे थोडक्यात काय की प्रत्येक ड्रेस जर आपण स्टिच करून घेतला किंवा एखादी कुर्ती घेतली तर त्याच्यावरती सेपरेट आपल्याला लेगिन्स वगैरे घ्यायची गरज नाही. आता याच्यावर बघा रेड कलर किंवा ग्रीन कलर जो म्हणजे मोरपिसी कलर आहे तो पण मॅच होईल. तर असं मिक्स अँड मॅच करून आपण घालू शकतो. प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळंच लेगिन्स किंवा ओढणी असं घ्यायचं अशी काही गरज नाही. तर असं छान असा ड्रेस स्टिच करून घेतलेला आहे आणि याला मी अजिबात अस्तर वगैरे काही लावलेलं नाही. तुम्ही पाहू शकता अस्तर लावलेलं नाही. याचं कारण असं की हा कपडा जो आहे ना तो लवकर फाटत पण नाही आणि काही गरज नाही वाटली मला, जाड आहे तर त्यामुळे आपलं स्टिचिंग चार्जेस आहे ते पण कमी होतात आणि म्हणजे आपल्याला गरज पण नाही की अस्तर वगैरे लावावे असं काही गरज नाही, त्यामुळे मी लावलेलं नाहीये. आणि मला असे ड्रेस हवे होते की ज्याला आपल्याला इस्त्री करावी लागणार नाही. आता प्रत्येक वेळेस आपल्याला घाईघाईत कुठे निघायचं झालं तर पटकन काढला ड्रेस आणि घातला, तर तशा टाईपचं मला हवं होतं म्हणून मी हा घेतला. तर आता याला इस्त्री वगैरे करायची काही गरज नाही, अगदी कलर जाणार नाही, काही होणार नाही, इस्त्रीची गरज नाही. आपलं घेतला, मशीनमध्ये टाकला, धुतला, काम झालं. तर त्या पद्धतीने मी आता हे स्टिच करून घेतलं आहे. थंडीमध्ये घालायला पण चांगलं आहे, उन्हाळ्यात घालायला थोडंसं गरम होऊ शकतं पण थंडीत घालायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि याच्यावर असे कानातले मी मॅच केले होते, कारण की हे पण असं छान मल्टी कलरमध्ये आहे आणि याला मॅच होत आहे. तर हे माझ्याकडे होते आणि म्हटलं चला ह्याच्यावर मॅच होते ते घालूया. बँगल्स जे आहेत ते काल हे चुडे घातले होते संक्रांतीला आणि या होत्या, तर आता हे चुडे घातल्यामुळे हे काही काढू शकत नाही, त्यामुळे ते ठेवलेलं आहे. या हातातला चुडा होता तो आज भांडी घासताना तुटलेला आहे. तर असं मिक्स अँड मॅच करून आपण छान रेडी होऊ शकतो. अगदी कमी पैशांमध्ये छानपैकी कुर्ती शिवून घेऊ शकतो. तर तुम्हाला ड्रेस कसे आवडतात, रेडीमेड ड्रेस आवडतात की स्टिच करून घ्यायला आवडतात, मला कमेंट करून नक्की सांगा.